दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
वनरक्षक लक्ष्मण घटका यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. सुरगाणा तालुक्यातील बाऱ्हे येथे वाढदिवसाचा खर्च नाहकपणे करून उधळपट्टी करण्यापेक्षा हाच पैसा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कार्यात उपयोगात आणून त्यांच्या गरजा पूर्ण केल्या तर विद्यार्थ्यांची शालेय गोडी वाढून त्यांच्या गरजा पूर्ण होऊ शकतात. हे उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवून वनपरिक्षेत्र बाऱ्हे वनरक्षक लक्ष्मण घटका यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त डांग सेवा मंडळ नाशिक संचलित माध्यमिक विद्यालय बाऱ्हे येथील 100 विद्यार्थ्यांना प्रत्येकी एक वही, एक पेन, शालेय साहित्याचे वाटप करून वाढदिवस साजरा केला. विद्यार्थ्यांनी जिज्ञासा, धैर्य, एकाग्रता, संयमाने यश संपादन करावे. विविध प्रकारच्या परीक्षेत यश संपादन करायचे असेल तर आत्मविश्वास, जिद्द आणि कठोर मेहनत करणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन घटका यांनी व्यक्त केले. यावेळी प्राचार्य मधुकर मोरे, सरपंच वैशालीताई गावित, मनोज देशमुख, महेंद्र राऊत, सुनील वाघमारे यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आदी उपस्थित होते.
दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.